कलिंगड आणि खरबूज ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांची आवडती फळे आहेत. यापैकी कमी क्षेत्रात, कमी गुंतवणुकीत जास्त उत्पादन आणि टिकाऊपणा या गुणवैशिष्ट्यांमुळे कलिंगड लागवड दिवसेंदिवस वाढते. उन्हाळ्याच्या दिवसात कलिंगडांना जास्त मागणी असते. कलिंगडाची लागवड शास्त्रोक्त पद्धतीनं केल्यास जास्त उत्पादन मिळवणं शक्य होतं. ती कशी करायची याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. सर्वात पहिल्यांदा कलिंगड लागवडीसाठी जमिनीची निवड करताना चिवड चोपन जमिनीत लागवड करणं टाळावं. अशा जमिनीत विद्राव्य क्षारांचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे फळांवर डाग पडण्याची शक्यता असते. तर भारी जमिनीत लागवड केल्यास वेलींची वाढ जास्त होते. तसंच जमीन आणि पाणी यामध्ये समतोल न राखल्यास फळांना भेगा पडण्याची शक्यता असते. त्यामुळे कलिंगड लागवडीसाठी रेताड, मध्यम, काळी, पोयट्याची किंवा गाळाच्या आणि चांगला निचरा होणाऱ्या जमिनीची निवड करावी. अशा जमिनीचा सामू 6.5 ते 7 दरम्यान असावा. याशिवाय नवीन लागवड केलेल्या फळबागातील रिकाम्या जागेत या फळांची लागवड फायदेशीर ठरते. लागवडीपूर्वी जमिनीची उभी आडवी नांगरणी करून घ्यावी. नंतर कुळवाच्या 2 ते 3 पाळ्या देऊन ढेकळे फोडून जमीन भुसभुशीत करावी. कुळवाच्या पाळीवेळी उपलब्ध असेल तर हेक्टरी 30 ते 40 गाड्या चांगलं कुजलेलं शेणखत जमिनीत मिसळावं. कलिंगड पिकाचा कालावधी हा जातीनुसार 90 ते 110 दिवसांचा असतो. लागवड साधारण जानेवारी ते फेब्रुवारी दरम्यान करतात. लागवड आळे पद्धतीनं 2 बाय 0.5 मीटर अंतरावर करावी. लागवडीसाठी हेक्टरसाठी 2.5 ते 3 किलो तर एकरी 1 ते 1.25 किलो बियाणं लागतं. लागवडीसाठी सुधारित वाणांपैकी शुगर बेबी, असाही यामोटो, अर्का माणिक आणि अर्का ज्योती हे वाण उपलब्ध आहेत. तर संकरित वाणांपैकी अर्का ज्योती, संतृप्ती आणि अमृत वाण उपलब्ध आहेत. लागवड करण्यापूर्वी बियाणे किमान 12 तास कोमट पाण्यात भिजवावं. नंतर रात्रभर बियाणं ओल्या बारदान्यात बांधून ठेवावं. असं केल्यास उगवण चांगली होते. लागवडीपूर्वी प्रति किलो बियाण्याला कार्बेन्डाझिन 2.5 ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे चोळावं. लागवड करण्यापूर्वी पाण्याने अळी चांगली भिजवून घ्यावीत. वापसा आल्यावर अळ्यांमध्ये 3 ते 4 बिया 1.5 ते 2 सेंटीमीटर खोल लावाव्यात. खत व्यवस्थापनाचा विचार केला तर खताची मात्रा ही जमिनीची सुपीकता, हवामान आणि हंगाम यावर अवलंबून असते. हेक्टरी 100 किलो नत्र म्हणजेच युरिया 217 किलो, 50 किलो स्फुरद म्हणजेच सिंगल सुपर फॉस्फेट 313 किलो आणि 50 किलो पालाश म्हणजेच म्युरेट ऑफ पोटॅश 83 किलो याप्रमाणे द्यावं. खतांच्या शिफारशीत मात्रेपैकी नत्राची अर्धी मात्रा संपूर्ण स्फुरद आणि पालाश लागवडीच्या वेळी द्यावं. उर्वरित नत्र लागवडीनंतर 30 ते 35 दिवसांनी वेल शेंडा धरू लागल्यानंतर द्यावं.
संकरित वाणांकरता खताची मात्रा वेगळी राहते. नदीपात्रात लागवड करताना वेलीची उगवण झाल्यानंतर 15 दिवसांनी 100 ग्रॅम अमोनियम सल्फेट द्यावं. त्यानंतर 15 दिवसांनी पुन्हा 10 ग्रॅम अमोनियम सल्फेट वेलीला देऊन भर द्यावी. फळांचं जास्त प्रमाणात उत्पादन घेण्यासाठी वेलींवर मादी फुलांची संख्या जास्त असणं आवश्यक आहे. काही संजीवकांचा कार्यक्षम वापर करून मादी फुलांची संख्या वाढवता येते. वेलीची 2 पाने अवस्था असताना शिफारशीप्रमाणे संजीवकाची फवारणी करावी. याशिवाय बोरॉन आणि मॉलिब्डेनम 3 ppm आणि कॅल्शियम या सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी केल्यास उत्पादनात वाढ मिळते. तसंच फळे चांगली तयार होतात. बी उगवण झाल्यानंतर कीडग्रस्त आणि रोगट रोपे उपटून घ्यावीत आणि नांग्या भराव्यात. उगवण झाल्यावर वेल पूर्ण वाढीला लागेपर्यंत म्हणजेच 20 ते 25 दिवसांनी तण काढून शेत भुसभुशीत ठेवावं. वेलींना वेळोवेळी भर द्यावी. तसंच वेलींना वळण देऊन गादी वाफ्यावर घ्यावं, म्हणजेच फळे पाण्यानं खराब होणार नाहीत. पिकाच्या वाढीसाठी नियमित आणि पुरेसा पाण्याचा पुरवठा करणं आवश्यक आहे. अनियमित पाणी पुरवठ्यामुळे फळे तडकण्याची शक्यता असते. फळे कुजू नयेत म्हणून सिंचन करतेवेळी फळांचा पाण्यासोबत संपर्क येणार नाही याची काळजी घ्यावी. फळाच्या वाढीच्या काळात वेलांना पाण्याचा ताण बसणार नाही याचीही काळजी घ्यावी. अशा प्रकारे कलिंगडाची लागवड केल्यास नक्कीच कलिंगडाचं चांगलं उत्पादन मिळेल.